नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण गूळ वापरून जाळीदार अनारसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये आपण गूळ किती वापरायचा, अनारशाचं पीठ पातळ झालं तर काय करायचं, अनारशाला जाळी पडावी म्हणून काय करायचं, हे सगळे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी अनारशासाठी तांदूळ कुठले वापरायचे ते सांगते. शक्यतो जुना तांदूळ वापरायचा, खूप चिकट नसणारा तांदूळ वापरायचा. यासाठी तुम्ही रेशनचा तांदूळ वापरू शकता किंवा कुठलाही मोकळा भात, जाड तांदूळ असणारा कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता इथे मी एक कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळेला, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि दोन ते तीन दिवस, कमीत कमी तीन दिवस त्याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. दिव तीन दिवसामध्ये एकदा तरी त्यातलं पाणी बदलायचं आहे. जर तुम्ही तीन दिवस त्यातलं पाणीच बदललं नाही तर त्याला खूप जास्त आंबट वास येऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथे मी हे तांदूळ तीन दिवस भिजवून घेतलेले आहेत आणि तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे, एकदा स्वच्छ याला धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर अशा पद्धतीने याला चाळणीवरती काढून आपल्याला निथळायला ठेवायचं आहे. या तांदळातलं सगळं पाणी निथळलं गेलं की घरातच पंख्याच्या हवेला एका कपड्यावरती टाकून याला आपल्याला थोडंसं सुकवून घ्यायचं आहे. तांदूळ खूप कोरडे व्हायला नकोत. तांदूळ जर खूप कोरडे झाले तर आपलं अनारशाचं पीठ व्यवस्थित होणार नाही, त्यामध्ये हलकासा ओलावा असायला पाहिजे. आता अशा पद्धतीने इथे सगळे जे तांदूळ आहेत छान बघू शकता सुकवून घेतलेले आहेत मी, पण ते खूप जास्त कोरडे होऊ दिलेले नाही आहेत. अशा पद्धतीने तांदूळ सुकले गेले की ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक पीठ तयार करायचे त्याचं. हे बारीक केलेलं पीठ आपल्याला अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचे, जी आपली मैदा चाळायची चाळणी असते त्याने चाळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ चाळून घेतलं की वरती जे कण राहतील मोठे ते हवं तर तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता किंवा ते काढून टाकायचे. आता हे पीठ अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर आता बऱ्याचदा काय होतं, आपण तांदूळ मोजून घेतलेले असतात आणि त्यानुसार आपण गूळ किंवा साखर घालतो, पण बऱ्याचदा पीठ जेव्हा मिक्सरमधून बारीक करतो तर त्यातले काही पीठ आपण चाळून वरती राहतं ते कमी करतो आणि बऱ्याचदा आपला अंदाजही चुकतो. तर आपला अंदाज चुकू नये म्हणून शक्यतो काय करायचं, हे जे पीठ आहे चाळून घेतलेलं ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. कुठलीही वाटी, कुठलंही भांडं घेऊ शकता तुम्ही, त्याने मोजून घ्यायचं. आता इथे मी कप घेतला आहे, त्याने मोजून घेतलं आहे. आता इथे हे दीड कप एवढंच पीठ भरलेलं आहे. आता दीड कप जर आपलं पीठ भरलं तर तेवढ्यासाठी आपल्याला पिठाच्या बरोबर अर्धा गूळ वापरायचा आहे. हे झालं कपाचं प्रमाण. आता दीड कप गुळासाठी पिठासाठी इथे मी पाऊण कप एवढा बारीक चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला गूळ घेते. आणि जर किलोचं जर प्रमाण हवं असेल, आपण इथे अडीचशे ग्रॅम एवढे तांदूळ घेतलेत, तेवढ्यासाठी आपल्याला साधारण दोनशे ग्रॅम एवढा गूळ लागतो. दोनशे ते अडीचशे लागतो, पण दोनशे ग्रॅम जरी घातला तरी अनारसे व्यवस्थित गोड होतात. गुळाचं प्रमाण जर खूप जास्त झालं अनारसे विरघळण्याची शक्यता असते आणि खूपच कमी घातलं तुम्ही गोडाचं प्रमाण तर अनारसे व्यवस्थित होत नाहीत, त्याला जाळीही तेवढी चांगली पडत नाही. तर आता इथे मी अडीचशे ग्रॅम तांदळासाठी दोनशे ग्रॅम एवढा बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता या स्टेजला यामध्ये केळी, दूध, पाणी काहीच घालायचं नाही, असंच फक्त याला हाताने चोळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे पीठ ओलं असतं, त्यामध्ये भरपूर मॉइश्चर असतं आणि गूळ यामध्ये मिक्स केला की गुळालाही पाणी सुटतं आणि आपल्या अनारशाचं जे पीठ आहे ते छान होतं. आता यामध्ये तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता. साखर जर घालणार असाल तर त्याचंसुद्धा प्रमाण असंच घ्यायचं आहे. पिठाने मो पिठाचं प्रमाण घेत असाल, पिठाच्या अर्धी साखर घालायची आणि किलोचं जर प्रमाण वापरणार असाल तर अडीचशे ग्रॅमसाठी दोनशे ग्रॅम साखर घालू शकता. आता याआधी मी बिना तांदळाचे म्हणजे मिलेट्स वापरून अनारसे कसे बनवायचे याचीसुद्धा एक रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी छान जाळीदार असे आपले अनारसे तयार होतात. तेही रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. आता हे अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर याचा छान असा घट्ट गोळा तयार करायचा आहे आणि एका डब्यामध्ये भरून आपल्याला दोन तीन दिवस हे भिजण्यासाठी ठेवायचे. दोन तीन दिवसामध्ये हे पीठ छान भिजतं. जास्त दिवससुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण कमीत कमी दोन दिवस तरी ठेवायचंच आहे. आता इथे तीन दिवस झालेले आहेत. हे आपलं जे पीठ आहे चांगलं भिजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीचे आपण गोळे करून ठेवलेले होते. आता यातले जेवढ्या पिठाचे आपल्याला अनारसे बनवायचे आहेत तेवढंच पीठ घ्यायचं, बाकीचं तुम्ही असंच ठेवू शकता. आता यातला एक गोळा मी घेते आणि एक तसंच ठेवते. याचे आपण अनारसे बनवायला घेऊया. आता एवढं पीठ मी इथे घेतलेलं आहे अनारसे बनवण्यासाठी. हे पीठ खूप छान झालेलं आहे आपलं. जेव्हा आपण हे पीठ बनवतो, शक्यतो जे पीठ आहे मैद्याच्या चाळणीने जर चाळलं तर ते मस्त होतं. एकदम बारीक पीठ तयार झाले की आपलं अनारशाचं पीठ छान होतं, मग त्याला टेक्स्चर छान येतं. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे, एकदा जास्त घालायचं नाही कारण याचा अंदाज येत नाही आणि दूध खूप थोडंसं लागतं. दूध किंवा केळीसुद्धा घालू शकता. बघू शकता अशा पद्धतीने चमच्याने मी यामध्ये अगदी थोडंसंच दूध घेतलं आहे. लागलंच तर पुन्हा घेऊ शकता तुम्ही दूध.
आणि असं चांगलं मळून घ्यायचं याला. जेवढं तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल तेवढे अनारसे छान होतात. आणि सुरुवातीला एक चमचाभर दूध घातलं की लगेच यामध्ये पुन्हा दूध घालायचं नाही. जेवढं तुम्ही जास्त मळून घ्याल तेवढा आपल्याला अंदाज चांगला येतो. सुरुवातीला जरी वाटलं की हे पीठ कोरडं होईल, पण ते जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढं ते छान होतं. आता बघा हे मस्त झालेलं आहे. आणि समजा तुमच्याकडून जर अनारशाचं पीठ पातळ झालं, तुमच्याकडे दुसरं पीठ नसेल अनारशाचं, तर अशा वेळेला तुम्ही थोडे पोहे हलकेसे गरम करायचे आणि मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे, त्याची एकदम बारीक पावडर तयार करायची, चाळून घ्यायचं हवं तर ते पीठ आणि ते पीठ यामध्ये मिक्स करायचं. मस्त अनारसे होतात. म्हणजे जरी आपलं पीठ पातळ झालेलं असलं तरीसुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाही. आता बघा आपण एकच चमचा यामध्ये दूध घातलेलं आहे. यापेक्षा जर खूप जास्त पातळ केलं तर बऱ्याचदा काय होतं, अनारसे बनवता येत नाहीत आपल्याला. त्यामुळे ते असं चांगलं मिक्स करून घ्या. हवं तर थोडंसं यातलं पीठ घ्यायचं आणि चेक करायचं, याचे जर व्यवस्थित अनारसे होत असतील तर दूध पुरेसं आहे असं समजायचं. बघा अशा पद्धतीने हे छान झालेलं आपलं पीठ मस्त झालेलं आहे. यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही. फक्त आपल्याला इथे एक चमचाभरच दूध लागले. त्याला मी छान मऊ करून घेणार आहे. पीठ जेवढं तुम्ही छान मऊ कराल अनारसे तेवढे छान होतात. आणि अनारस्याला जर जाळी पडत नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. बघा एकदम मस्त असं हे आपलं पीठ झाले. आता हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचे आणि यातलं थोडंसं पीठ घेऊन याचे आपल्याला अनारसे थापून घ्यायचे. बघा पीठ छान झाले की आपले अनारसे खूप छान होतात. आता याला खसखस लावून घ्यायची आणि अशा पद्धतीने याला आपल्याला छान एकसारखं थापून घ्यायचं आहे. बघा आता हे छान थापलं गेलेलं आहे. आता याला आपण तळून घेऊयात. आता इथं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने अनारसा सोडायचा आहे. जी खसखसवाली साईड असते ती वरती यायला हवी. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, खूप मोठी फ्लेम करायची नाही. आणि अशा पद्धतीने यावरती तेल सोडायचे आपल्याला, म्हणजे जाळी छान पडते. बघू शकता याला छान जाळी पडलेली आहे, काढून घेऊयात आणि चाळणीमध्ये आपण याला निथळण्यासाठी ठेवूयात.
आता अशाच पद्धतीने राहिलेले सगळे अनारसे इथे मी तळून घेणार आहे. तर बघू शकता इथे काही अनारसे मी तळून घेतलेले आहेत आणि खूप छान झाले, जाळीही मस्त पडली. अनारसे तळल्यानंतर ते एखाद्या चाळणीमध्ये उभे करून ठेवायचे, म्हणजे त्यातलं सगळं तेल निथळतं आणि अनारसे छान होतात. जर तुम्हाला अनारशाबद्दल काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.